CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माता रमाई भीमराव आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. बौद्धजन पंचायत समितीच्या महिला वर्ग यांची उपस्थिती. बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड यांच्या संयुक्त विद्यमाने भारतातील कोट्यावधी पीडित शोषित समाजाच्या मानवी मूलभूत हक्कासाठी जीवनभर अथक संघर्ष करणारे कोट्यावधी दलित बहुजनांचे महान उद्धारक, भारतीय लोकशाही राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब यांच्या पत्नी माता रमाई आंबेडकर जयंती कार्यक्रम दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महिला मंडळ अध्यक्षा सुप्रिया शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बौद्धाचार्य गणेश जाधव यांच्या धार्मिक विधीने सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून बौद्धजन पंचायत समितीचे अध्यक्ष अशोक जाधव, विनायक हाट्टे, केशव हाट्टे, अशोक साळवी, सचिव सखाराम जाधव आदी बौद्धजन पंचायतीच्या सर्व महिला पदाधिकारी व महिला वर्ग उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सौ गीतांजली साळवी यांनी मी रमाई बोलते एकपात्री एकांकिका सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सखाराम जाधव व मंजुषा धोत्रे यांनी केले. या कार्यक्रमाला तालुक्यातील गाव वाडी वस्तीतून महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.